जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी चालकानं सोलापूर बार्शी या प्रवासात मोबाईल फोनचा वापर केलाय. राज्य परिवहन महामंडळाच्या आदेशात वाहन चालवताना चालकांनी मोबाईल वापरू नये, मोबाईलमुळे अपघात होऊ शकतो. हल्ली सुरक्षित एसटी बस प्रवास म्हणून एसटी सेवेला पाहणं म्हणजे आपलं जीव चालकाच्या ताब्यात देण्यासारखं आहे. गेल्या काही महिन्यात एसटीचं अपघाताचं प्रमाण वाढलंय. सोलापूर बार्शी या मार्गावर या एसटी चालकानं चक्क मोबाईलवर संभाषण करताना दिसतंय. अशा वाहन चालकांमुळे एसटीच्या सुरक्षित प्रवासाला गालबोट लागतंय. तरी संबंधितांनी याबाबत योग्य तो निर्णय घेऊन अपघातमुक्त प्रवास करावा अशी मागणी प्रवाशांची आहे. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.